श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय पस्तीसावा. संन्यासी महाराजांकडून भक्तांना श्री दत्त दीक्षा. एकदा एक संन्यासी कुक्कुटेश्वराच्या मंदिरात आले होते. ते श्रीदत्त भक्त असून साधकांना दीक्षासुद्धा देत. दत्तदीक्षा घेतल्याने आपली नियोजित कार्य निर्विघ्नपणे सिद्धीस जातात असे त्या संन्याशाने सांगितले होते. त्यांच्या वचनावर विश्वास ठेवून अनेक ब्राह्मणांनी त्या संन्याशाकडून श्री दत्त दीक्षा घेतली. तो संन्यासी साधकांना दीक्षा देऊन त्यांच्याकडे गुरुदक्षिणासुद्धा घेत असे. या रकमेतील अल्पसा भाग तो दीक्षित झालेल्या ब्राह्मणास देत असे. परंतु मंदिरात आलेल्या काही लोकांत दीक्षा घ्यावी का नाही याबद्दल साशंकता निर्माण झाली होती. यासाठी ब्राह्मण परिषद, क्षत्रिय परिषद, वैश्य परिषद यांचे एक संयुक्त संमेलन झाले. त्यांचे अध्यक्ष श्री बापन्नाचार्युलू होते. ते म्हणाले, श्री दत्तात्रय प्रभू सर्वांचेच आहेत, त्यामुळे सर्वजण दत्तदीक्षा घेऊ शकतात. परंतु त्यावेळी काही ब्राह्मणांनी असा आक्षेप घेतला की ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य वर्णाचे लोक आचारसंपन्न असल्याने ते दीक्षेस पात्र असतात. परंतु शूद्र वर्णाचे लोक अनाचारी असल्याने ते दीक्षा घेण्याचे अधिकारी नाहीत. या आक्षेपाचे समाधान करण्यासाठी बापन्नाचार्युलू म्हणाले, सर्व कुळांमध्ये आचारवंत आणि अनाचारवंत लोक हे असतातच. यामध्ये कोण आचारसंपन्न आणि कोण आचारहीन हे सांगणे कठीण असते. यासाठी सामूहिक कल्याण, स्थैर्य यावर दृष्टी ठेवून आपण श्रीदत्त होम किंवा यज्ञ यागादी कार्यक्रम करून संघातील क्षेम स्थैर्य साधू शकतो. श्री बापन्नाचार्युलूंचे असे निश्चित मत होते की दक्षिणेची रक्कम इतकी जास्त आहे की समाजातील अनेक गरीब लोकांना गुरुदक्षिणा देऊन द दीक्षा ग्रहण केल्यावर त्यांना अन्नावाचून काही दिवस उपाशी राहावे लागेल. त्यांच्या मते दक्षिणा ही ऐच्छिक असावी. पीठापुरमच्या विप्रांनी बापन्नाचार्युलू आणि श्री अप्पलराज शर्मा यांना दीक्षा घेण्याबाबत विचारले. त्यावेळी ते दोघं म्हणाले, सामूहिक स्थैर्यासाठी दीक्षा घेण्याचा त्यांचा विचार आहे, परंतु व्यक्तिगत क्षेम स्थैर्य यासाठी नाही. श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांना दीक्षा घेण्यास नकार दिला, परंतु दीक्षा घेणे अथवा न घेणे प्रत्येकाच्या मनावर सोडले. श्रीपाद प्रभूंच्या भक्तगणात अनेक गरीब शेतकरी होते. त्यात सर्वात प्रमुख आणि धनवान श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी होते. श्रीपाद प्रभू श्रेष्ठींच्या घरी गेले आणि गरीब शेतकऱ्यांना म्हणाले, दत्तदीक्षा मिळाली नाही म्हणून तुम्ही दुःखी होऊ नका. मी दत्तदीक्षा देतो एवढेच नाही तर यथाशक्ती दक्षिणासुद्धा मीच देईन. मंडळ चाळीस दिवस दीक्षेची गरज नाही. एक रात्री दीक्षा घेतली तरी पुरे. श्रीपाद प्रभूंनी आपल्या कलकम करकमलांनी अनेकांना दीक्षा दिली. या साधकात काही ब्राह्मण, काही क्षत्रिय आणि काही वैश्य होत. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय पस्तीसावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.